देशातल्या सर्व शाळा आणि महाविद्यालयाला बंद करण्यात आलं. बांगलादेशच्या सरकारनं मोबाईल इंटरनेट सेवाही बंद केली. स्वातंत्र्याचे नायक असलेले शेख मुजीब यांच्या Sheikh Hasina नावाच्या मुलीनं एकेकाळी देशाला लष्कराच्या हातात जाण्यापासून वाचवलं होतं. त्याच प्रधानमंत्री यांच्या निर्णयानं आज बांगलादेशमध्ये अराजकता पसरली आहे. हुकुमशाह असल्याप्रमाणे वागत विरोधकांना तुरुंगात डांबणं, यंत्रणा ताब्यात घेऊन निवडणुका जिंकणं असे अनेक घोळ घातले. जुलैपासून 300हून अधिक तरुण मारले गेले. देशाच्या सहनशीलतेचा कडेलोट झाला. आरक्षणाच्या आगीचा भडका इतका कसा वाढला, हसीना यांना अक्षरशः पळण्याची वेळ आली. बांगलादेशच्या राजकारणाचा इतिहास काय आहे आणि हिंसाचारामागं बांगलादेशमध्ये नेमकं काय काय घडलं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. 1971 मध्ये पाकिस्तानपासून वेगळे होऊन बांगलादेश स्वतंत्र देश बनला. एक देश म्हणून बांगलादेशचे नशीब पाकिस्तानपेक्षा चांगले होते, पण राजकीय परिस्थिती जवळपास तशीच राहिली. बांगलादेशच्या स्वातंत्र्यानंतरही झालेल्या निवडणुकांपैकी केवळ 4 निवडणुका स्वतंत्र आणि निष्पक्ष मानल्या गेल्या आहेत. बांगलादेश सरकार अनेक निवडणुकीत हिंसाचार, निदर्शने आणि मतदानात हेराफेरीच्या आरोपांनी घेरलं गेलं आहे. पाकिस्तानपासून वेगळे झाल्यानंतर 7 मार्च 1973 रोजी बांगलादेशात प्रथम सार्वत्रिक निवडणुका झाल्या. बांगलादेशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले शेख मुजीबुर रहमान यांच्या अध्यक्षतेखाली अवामी लीगनं निवडणुकीत एकतर्फी विजय नोंदवला. देशातील जनतेचा सर्वाधिक पसंतीचा पक्ष मानला जात असताना अवामी लीगवर निवडणुकीत हेराफेरीचा आणि विरोधी नेत्यांच्या अपहरणाचा कट रचल्याचा आरोप करण्यात आला. अवामी लीगनं तेव्हा संसदेत 300 पैकी 293 जागा जिंकल्या. हा एकतर्फी विजय होता. या मोठ्या विजयानं बांगलादेशात निरंकुश राजवट सुरू झाली. 1974 मध्ये पंतप्रधान मुजीबुर रहमान यांना सर्व विरोधी पक्षांवर तसेच संसदेतील बहुतेक पत्रकारांवर बंदी घातली आणि देशात एक प्रकारची हुकुमशाही सुरू केली. तरीही मुजीबुर रहमान हे आपला कार्यकाळ पूर्ण करू शकले नाहीत आणि 3 वर्ष 13 दिवसांनी लष्कराने सत्तापालट केले. 15 ऑगस्ट 1975 रोजी बांगलादेशी लष्करातील काही कनिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वातंत्र्याचे नायक असलेले शेख मुजीब यांच्या घरावर रणगाड्याने हल्ला केला. या हल्ल्यात मुजीबुर यांचे कुटुंब आणि सुरक्षा कर्मचारी मारले गेले. केवळ त्यांच्या 2 मुली Sheikh Hasina आणि शेख रेहना बचावल्या, कारण त्या त्यावेळी जर्मनीला गेल्या होत्या. वडिलांच्या हत्येनंतर Sheikh Hasina आपल्या कुटुंबासह भारतात आल्या. त्यावेळी भारतात आणीबाणी असताना तत्कालीन इंदिरा गांधी सरकारनं त्यांना भारतात आश्रय दिला होता. 1975 मध्ये मुजीबुर रहमान यांची हत्या झाली तेव्हा बांगलादेश लष्कराने पुढच्या 1.5 दशकासाठी सत्ता ताब्यात घेतली. संसदीय निवडणुका 1978 ते 1979 दरम्यान माजी लष्कर प्रमुख जियाउर रहमान यांच्या नेतृत्वाखाली पार पडल्या.
ज्यात स्थापन झालेल्या बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी BNPने प्रचंड बहुमत मिळवलं. तेव्हा आवामी लीगनं निवडणुकीत हेराफेरी झाली असा आरोप केला. जियाउर रहमानच्या राजवटीत बांगलादेशात अशा अनेक प्रथा सुरू झाल्या ज्यांच्या देशाचा धर्मनिरपेक्ष रचनेवर दीर्घकालीन परिणाम झाला. 1981 मध्ये जियाउर रहमानच्या हत्येनंतर त्यांचे उप अब्दुल सत्तार यांनी 15 नोव्हेंबर रोजी सार्वत्रिक निवडणुका घेतल्या. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनं पुन्हा 65% मतांनी विजय मिळवला. हुसेन मोहम्मद इर्शाद, माजी लष्कर प्रमुख, यांनी 1982 मध्ये सत्ता पालट करून सत्ता हस्तगत केली. विरोधकांच्या बहिष्कारानंतर त्यांच्या पक्षाने 7 मे 1986 रोजी झालेल्या संसदीय निवडणुका आणि 15 ऑक्टोबर 1986 रोजी झालेल्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुका प्रचंड बहुमताने जिंकल्या. मात्र निवडणुकांमध्ये मतांची आकडेवारी फुगवल्याचा आरोप झाला. 1988 मध्ये हुसेन मोहम्मद इर्शाद यांना सत्तेवरून हटवण्याचा मागणीसाठी बांगलादेशमध्ये पुन्हा एका मोठ्या प्रमाणात निदर्शने झाली. परिणामी 1990च्या लोकप्रिय उठावामुळे हुसेन इर्शाद यांना राजीनामा द्यावा लागला. पुढे 27 फेब्रुवारी 1991 रोजी बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि भावी अध्यक्ष शहाबुद्दीन अहमद यांच्या नेतृत्वाखाली काळजीवाहू सरकारच्या अंतर्गत सर्व प्रमुख पक्षांनी निवडणुकीत भाग घेतला. निवडणुका तटस्थ मानल्या गेल्या आणि जियाउर रहमानच्या BNPने संकुचित विजय मिळवला. या निवडणुकीत BNPने 140 जागा जिंकल्या होत्या, तर आवामी लीग हा पक्ष 88 जागासह दुसऱ्या स्थानकावर होता. यानंतर 1996 मध्ये झालेल्या निवडणुकावर बांगलादेशच्या जवळपास सर्व विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला होता, परंतु त्यांचे सरकार केवळ 12 दिवस टिकू शकले. 12 जून 1996 रोजी बांगलादेशमध्ये पुन्हा निवडणुका झाल्या. यावेळी सुमारे 75% मतदारांनी आपला हक्क बजावला आणि निवडणूक निष्पक्ष मानली गेली. Sheikh Hasina यांनी आपल्या वडिलांचा गमावलेला वारसा परत मिळवण्यासाठी दीर्घ राजकीय लढाई लढली. शेवटी 1996 मध्ये त्या पहिल्यांदा बांगलादेशच्या प्रधानमंत्री झाल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली आवामी लीगनं 146 जागा जिंकल्या, तर विरोधी पक्ष BNPने 116 जागा जिंकल्या. Sheikh Hasina यांनी 5 वर्ष सरकार चालवले, परंतु 2001 मध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाचा पराभव झाला. BNPने प्रचंड बहुमताने निवडणूक जिंकली आणि सरकार चालवले. मात्र त्यानंतर 2006 मध्ये होणाऱ्या निवडणुका वेळेवर होऊ शकल्या नाहीत. बांगलादेश जवळपास 2 वर्ष राजकीय संकटाने वेढला गेला. या काळात हिंसाचार, दंगली आणि अनेक निदर्शने होत राहिली. 2008 मध्ये जेव्हा राष्ट्राध्यक्ष इजाउद्दीन अहमद यांनी बांगलादेशमध्ये आणीबाणीची घोषणा केली, तेव्हा लष्कराने हस्तक्षेप केला आणि विरोध म्हणून आवामी लीगने निवडणुकीतून माघार घेतली. शेवटी 29 डिसेंबर 2008 रोजी बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा निवडणुका झाल्या.
ज्यामध्ये 80% मतदान झाले. यावेळी आवामी लीगनं इतर विरोधी पक्षांसोबत महाआघाडी स्थापन केली आणि त्याचे नेतृत्व Sheikh Hasina यांनी केले. बीएनपीने पुन्हा एकदा माजी पंतप्रधान खालिदा झिया अध्यक्ष असलेल्या आवामी लीगच्या नेतृत्वाखाली विरोधी आघाडीनं 48% मतांसह 230 जागा जिंकल्या. जानेवारी 2009 मध्ये Sheikh Hasina पुन्हा एकदा बांगलादेशच्या पंतप्रधान बनल्या. 2006 ते 2008च्या राजकीय संकटानंतर आवामी लीगनं 2011 मध्ये निवडणुकावर देखरेख ठेवण्यासाठी काळजीवाहू सरकारची गरज संपवण्याचा निर्णय घेतला, कारण Sheikh Hasina यांना असा विश्वास होता की 2006 मधील निवडणुका यामुळे वेळेवर झाल्या नाहीत. ही तरतूद काढून टाकण्यासाठी दुरुस्ती करण्यात आली, ज्याला प्रमुख विरोधी पक्ष बीएनपीने विरोध केला होता. 5 जानेवारी 2014 रोजी निवडणुकापूर्वी बीएनपी नेता खलिदा जिया यांना नजरकैदेत ठेवण्यात आले आणि इतर विरोधी सदस्यांविरुद्ध हिंसाचाराचे अनेक अहवाल आले. यावेळी बीएनपी सह अनेक विरोधी पक्षांनी मतदानावर बहिष्कार टाकला आणि Sheikh Hasina यांच्या आवामी लीगनं संसदेत 234 जागा जिंकून मोठा विजय मिळवला. Sheikh Hasina या विक्रमी तिसऱ्यांदा बांगलादेशच्या पंतप्रधान झाल्या. 2018 मध्ये प्रथमच बांगलादेशमध्ये EVMचा वापर करून निवडणुका घेण्यात आल्या, परंतु बीएनपीने आणि इतर विरोधी पक्षांनी पुन्हा एकदा पंतप्रधान Sheikh Hasina यांच्यावर सार्वत्रिक निवडणुकीत हेराफेरी केल्याचा आरोप केला. हसीना सरकारने निवडणुकीच्या काही दिवसाआधी मोबाईल इंटरनेट सेवा बंद केली की ज्यामुळे निवडणुकीशी संबंधित खोट्या बातम्या रोखल्या जातील. या निवडणुकीतही Sheikh Hasina यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या महाआघाडीने विक्रमी विजय मिळवला आणि Sheikh Hasina पंतप्रधान झाल्या. यानंतर बांगलादेशमध्ये या वर्षाच्या सुरुवातीला झालेल्या निवडणुकांमध्येही हिंसाचार आणि निदर्शने पाहायला मिळाली. Sheikh Hasina यांच्या पक्षावर हेराफेरीचे आरोप झाले. विरोधी पक्षांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला आणि शेख हसीनाच्या आवामी लीगनं सहज बहुमत मिळवले. Sheikh Hasina या विक्रमी पाचव्यांदा बांगलादेशच्या पंतप्रधान झाल्या. दुसरीकडे बांगलादेशच्या एकेकाळी पंतप्रधान राहिलेल्या खलिदा जिया आणि त्यांच्या पक्ष बीएनपीने गेल्या 2 दशकापासून देशात एकही निवडणूक जिंकू शकले नाही. भ्रष्टाचाराच्या आरोपात शिक्षा झाल्यानंतर खलिदा झिया आणि त्यांच्या पक्षावरील राजकीय संकट अधिकच गडद झाले. आता बांगलादेशात राजकीय पेच शिगेला पोहोचला आहे. 1971 साली बांगलादेश पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला. त्यावेळी युद्धात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची मुलं आणि वंशजांना सरकारी नोकऱ्यांमध्ये साधारण 30% राखीव जागा ठेवण्यात आल्या. पण नोकर भरती गुणवत्तेच्या आधारावर व्हावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आंदोलकांचा दावा होता की सध्या सत्तेत असणाऱ्या पंतप्रधान Sheikh Hasina यांच्या आवामी लीग पक्षाच्या समर्थकांनाच या आरक्षणाचा फायदा होत आहे. खरं तर हे आरक्षण धोरण गेली अनेक वर्ष सुरू होतं आणि त्या विरोधात 2018 सालीही विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली होती. त्यानंतर 2020 साली Sheikh Hasina यांच्या सरकारनं सर्वच प्रकार बंद केला.
पण 5 जून 2024 रोजी बांगलादेशातल्या हायकोर्टानं एका स्वातंत्र्य सैनिकाच्या वंशजानं केलेल्या अपीलवर सुनावणी करताना सरकारचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आणि आरक्षण पुन्हा लागू केलं. तेव्हापासून विद्यार्थी पुन्हा रस्त्यावर उतरले आहेत. हायकोर्टाच्या या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील केलं गेलं. 21 जुलैला बांगलादेशातल्या सर्वोच्च न्यायालयानं हायकोर्टाचा निर्णय रद्द केला आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना 5% आणि अल्पसंख्याक, तृतीयपंथी आणि शारीरिकदृष्ट्या अपंगांना 2% आरक्षण दिलं. पण त्यानंतरही असंतोष मिटलाच नाही. उलट आरक्षण विरोधी मोहिमेनं सरकार विरोधातल्या आंदोलनाचं रूप घेतलं. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी अर्थात BNP या विरोधी पक्षानं त्यांना पाठिंबा दिला. त्याविरोधात Sheikh Hasina यांचे समर्थक आणि अवामी लीग पक्षाशी संलग्न विद्यार्थी संघटनाही मैदानात उतरल्या आणि दोन्ही गटांमध्ये रस्त्यावर हिंसाचार उसळला. पंतप्रधान Sheikh Hasina यांनी 14 जुलैला एका पत्रकार परिषदेत केलेल्या एका विधानानं आंदोलक आणखी नाराज झाले. Sheikh Hasina यांनी म्हटलं होतं की आरक्षणाचा फायदा स्वातंत्र्य सैनिकांच्या नातवंडांना द्यायचा नाही, मग तो रजाकारांच्या नातवंडांना द्यायचा का? बांगलादेशच्या स्वातंत्र्य युद्धादरम्यान पाकिस्तानकडून लढणारे सैनिक रजाकार म्हणून ओळखले जायचे. एक प्रकारे बांगलादेशात हा शब्द देशद्रोही म्हणून शिवीसारखा वापरला जातो. Sheikh Hasina यांनी आरक्षणासाठी अपात्र असलेल्यांसाठी रजाकारांचे वंशज ही उपमा वापरल्याचं सांगत आंदोलक आणखी आक्रमक झाले. देशाच्या सहनशीलतेचा कडेलोट झाला. Sheikh Hasina यांनी विद्यार्थी आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. जुलैपासून 300हून अधिक तरुण मारले गेले. सोमवारी आंदोलक हसीना यांच्या सरकारी घरात घुसले, तोडफोड केली. हसीना यांचे वडील मुजीबुर रहमान ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला, त्यांचे योगदान विसरून लोकांनी त्यांचा पुतळा फोडण्याचा प्रयत्न केला. आरक्षणाच्या आगीत पेटलेल्या बांगलादेशात Sheikh Hasina यांचा विरोध एवढा वाढला की 5 वेळा पंतप्रधान राहिलेल्यांना तातडीने देश सोडावा लागला. त्यातच बांगलादेशी कमान पुन्हा एकदा लष्कराच्या हाती आली आहे. अशा परिस्थितीत खालिदा जिया यांचा पक्ष BNP ला पुन्हा एकदा बांगलादेशच्या राजकारणात स्वतःला प्रस्थापित करण्याची आणि जनतेचा विश्वास जिंकण्याची संधी आहे. मात्र आगामी काळात बांगलादेशात निष्पक्ष आणि मुक्त निवडणुका कधी होतात आणि जनता कोणत्या पक्षावर विश्वास ठेवेल हे पाहायचं आहे. हुकुमशाहीचा अंत कसा होतो तर तो शेजारी बांगलादेशात पहा. एकेकाळी देशाला लष्कराच्या हातात जाण्यापासून Sheikh Hasina यांनी वाचवलं होतं, पण नंतर त्याच हुकुमशाह असल्याप्रमाणे वागत होत्या. विरोधकांना तुरुंगात डांबणं, यंत्रणा ताब्यात घेऊन निवडणुका जिंकणं असे अनेक घोळ घातले. यावेळी Sheikh Hasina यांनी विद्यार्थी आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. जुलैपासून 300हून अधिक तरुण मारले गेले. Sheikh Hasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला, त्या देश सोडून पळाल्या. 2 वर्षापूर्वी श्रीलंकेत असलेल्या राजपक्षे कुटुंबावरही अशीच वेळ आली होती.
काल ती Sheikh Hasina यांच्यावर आली. लोकशाही मूल्यांची तुडवणूक करणाऱ्यांना एक दिवस हे भोगावंच लागतं हे कोणी विसरू नये. खुर्चीला चिटकून बसलेल्या Sheikh Hasina यांना पण बांगलादेश सोडून पळायचं काम पडतंय. प्रत्येक हुकुमशहाचा दुःखद अंत होतो हे प्रत्येक हुकुमशहाला माहीत असायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.